सोने, जेवलीस तू? ए सोने, चला खेळूया आपण. सोने, येणार नाहीस? झोपणार आहेस? ए राधा, राधू, इकडं तरी बघ. हम्म, का आलं? मूड नाही खेळायचा? झोपणार आहेस तू? आज काय आमच्या सरांचा मूड नाही. काय आलं सोने लोळायला? राधा, ए राधा. हम्म, राधाला चावायचा. <laughs> म्हणजे राधा कशी आडवी पडली आहे माझी राधा. सोने, सोने, सोड. चावर कुठलं, नुसतं चावतंय. हम्म, काय वाजलं बघ. <clears throat> धर इकडे ये. हम्म. पकड पकड पकड. सोने, काय खाल्लंस तू? दही खाऊन आलास? हं, ये आता. ते पण मिशीला तुझ्या दही लागलंय. सोनू, <clears throat> दही पुस, ते दही पुस, पुसून टाक हातान. सोने, सोने, झालं खाऊन? दही खाल्लंस काय? हळूच खाऊन येतोय. काय दिलं तुला आजीने? दही खाल्ल्याशिवाय दही दही खाल्लेस होय? हं, बास की आता. किती जिबल्या चाटशील? सोनू, ए शोनी, ए शोनी, ए शोनी. हं. बसा आता, आराम करा. झालं की अजून बी चालूच आहे? काय?
<laughs> का हात लावायचा नाही होय तुला? ॲलर्जी आहे? शिवनू माझा लाडू, काय झालं? हम्म असा हात फिरवतो, अशा अशा अशा, म्हणजे दादाला अशा अशा फिरवतो. नको हातच फिरवू नको तुला मी. हां चाव मला, चाव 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 मला, पी दे मला एक. नाही रुसलास तू? कसा तिकडं तोंड फिरवून बसलाय बघा. सोने काय झालं? बोलणारच नाही सोय. सोने आत्ता एवढा राग? बापरे, काय काय चिडलाय. राहू दे बाई, राहू दे. तुला डिस्टर्ब करतोय मी, म्हणून तू असा करतो शिवाय. शोने ए शोने, शोनू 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 शोनू, गुदगुल्या होत्यात. आता कसं थांबलास? आता ह्या कानात छान छान वाटतंय. ह्या कानात तुला नको थांबू. जला कलू जला जला असं झोप येते ब, झोप येते. बरं झोप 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 की खाली सोनू.